राज्यातील लोकसभा मतदारसंघांपैकी विविध अंगांनी महत्त्वपूर्ण मतदारसंघ म्हणून हातकणंगले लोकसभा मतदारसंघ प्रसिद्ध आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर अनेक वर्ष काँग्रेस आणि पुढे राष्ट्रवादीनं या मतदारसंघावर राज्य केलंय. मात्र सध्या या ठिकाणी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे Dhairyashil mane विद्यमान खासदार आहेत आणि यंदाही महायुतीकडून खासदारकीचं तिकीट Dhairyashil mane यांनाच देण्यात आलंय. तर Dhairyashil mane यांच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे raju shetty निवडणुकीच्या रिंगणात असतील अशी शक्यता आहे. याच संदर्भात सध्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील चित्र आणि तिथे होणाऱ्या लढतीबाबत या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रणव ढमाले, तुम्ही पाहताय for the people news. Hatkanangale Lok Sabha म्हणजेच पूर्वीचा इचलकरंजी लोकसभा मतदारसंघ. कोल्हापूर सांगली जिल्ह्याचा कृष्णा पंचगंगेचा ऊसपट्टा या मतदारसंघाचा प्रमुख भाग आहे. या लोकसभा मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी, हातकणंगले, इचलकरंजी, शिरोळ तर सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर आणि शिराळा या विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघावर अनेक वर्ष काँग्रेस आणि पुढे राष्ट्रवादीनं राज्य केलंय. विशेषतः बाळासाहेब माने, त्यांची सून निवेदिता माने आणि आता त्यांचे नातू Dhairyashil mane या माने घराण्यानं हातकणंगले लोकसभा अनेक वेळा जिंकली. यंदाही महायुतीकडून Dhairyashil mane हेच निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर त्यांच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे raju shetty हे महाविकास आघाडीच्या पाठिंब्यानं निवडणूक लढतील अशी शक्यता वर्तवली जाते. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतही हातकणंगले लोकसभा मतदारसंघात Dhairyashil mane विरुद्ध raju shetty अशी लढत झाली होती. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात जैन समाजाचं सुमारे दीड लाख मतदान आहे. त्यांच्या पाठिंब्यासह raju shetty यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांची मते मोठ्या प्रमाणात मिळवत आपलं बस्तान बसवलं आहे. शेतकऱ्यांची प्रामाणिक अशी प्रतिमा केल्यानं शेट्टींना सामान्य शेतकरी वर्गातून मिळणारं पाठबळ कायम होतं. याला खिंडार पाडण्यासाठी त्या काळात शेट्टींविरोधात आक्रमक जातीय प्रचार सुरू झाला. शिवाय स्वतः raju shetty यांनी ब्राह्मण वर्गाविरोधात वक्तव्य केलं होतं. त्यांचं हे वक्तव्य त्यांनाच भोवलं असं म्हटलं जातं. थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीकास्त्र सोडून राष्ट्रीय पातळीवर raju shetty यांनी शेतकऱ्यांचा नेता अशी ओळख मिळवली होती. त्यामुळे त्यांना पराभूत करण्यासाठी शिवसेनेबरोबरच भाजपनं सर्व ताकद माने यांच्या पाठीशी उभी केली. raju shetty यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी अनेक आंदोलनं केली. त्याचा फटका थेट सरकारला देखील बसला होता. त्याविरोधात Dhairyashil mane हे शेतकरी, तरुण, व्यापारी आणि उद्योजक यांचे मुद्दे घेऊन या रिंगणात उतरले. raju shetty यांनी इचलकरंजीचा पाणी प्रश्न व वस्त्र उद्योगाचा विकास या मुद्द्यावर मतदारांच्या अपेक्षा पूर्ण करता न आल्यानं माने यांना शहरात लोकप्रियता मिळत गेली. शिवाय सेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांनी प्रचाराची राळ उठवली. त्याला भाजपचं पाठबळ आणि मराठा मोर्चाची पार्श्वभूमी लाभल्यानं Dhairyashil mane यांनी दोन हजार एकोणीस सालच्या लोकसभा निवडणुकीत मैदान मारलं होतं. दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकीत Dhairyashil mane यांना एकूण पाच लाख पंच्याऐंशी हजार सातशे शहात्तर तर raju shetty यांना चार लाख एकोणनव्वद हजार सातशे सदोतीस इतकी मतं मिळाली होती. याशिवाय या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अस्लम सय्यद यांनीही एक लाख तेवीस हजार चारशे एकोणीस मतं आपल्या पारड्यात पाडून घेतली होती. या निवडणुकीत तरुण शेतकरी, व्यापारी वर्गाच्या प्रश्नांवर निवडणूक लढवणाऱ्या धैर्यशील मानेंनी शहाण्णव हजार एकोणचाळीस मतांनी विजय मिळवला होता. यंदाही हातकणंगले मतदारसंघात गेल्या वेळेप्रमाणे Dhairyashil mane विरुद्ध raju shetty अशी लढत जवळपास स्पष्ट झाली आहे. मात्र गेल्या वेळच्या निवडणुकीत लाखांच्या घरात मतं घेणाऱ्या वंचित बहुजन आघाडीची भूमिका अद्यापही स्पष्ट झालेली नाही. दुसरीकडे महायुतीतील प्रमुख पक्ष असणाऱ्या भाजपचे हातकणंगलेचे आमदार प्रकाश आवाडे यांच्या भूमिकेवरही सध्या प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. निवडणुकीसाठीचं तिकीट जाहीर होण्यापूर्वी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून भाजपचा उमेदवार असेल अशी शक्यता वर्तवली जात होती. यासाठीच प्रकाश आवाडे यांचे चिरंजीव राहुल आवाडे यांचं नावही चर्चेत होतं. मात्र शिवसेनेनं उमेदवारांची यादी जाहीर केल्यानंतर हातकणंगलेतून Dhairyashil mane यांचं तिकीट फायनल झालं. त्यानंतर आवाडे महाविकास आघाडीच्या संपर्कात असल्याच्या चर्चाही सुरू झाल्या. त्यामुळे आता Dhairyashil mane निवडणुकीच्या रिंगणात असताना आवाडे कोणता निर्णय घेणार यावरही यंदाच्या निवडणुकीची गणितं अवलंबून आहेत. दुसरीकडे मात्र raju shetty हे निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यास ऊस उत्पादक शेतकऱ्यांची भूमिकाही महत्त्वाची असणार आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात ऊस उत्पादक शेतकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. दोन हजार एकोणीस साली Dhairyashil mane यांनी मांडलेल्या भूमिकेमुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग त्यांच्या मागे उभा राहिल्याचं चित्र समोर आलं होतं. मात्र गेल्या पाच वर्षात ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नांना घेऊन raju shetty यांनी अनेक आंदोलनं केली. त्यामुळे यंदा हे ऊस उत्पादक शेतकरी राजू शेट्टींच्या मागे उभे राहणार का असा सवाल उपस्थित होऊ लागलाय. या सगळ्या परिस्थितीचा अभ्यास केल्यास हातकणंगले मतदारसंघातील निवडणुकीत ऊस उत्पादक शेतकरी, मराठा समाज, वंचित बहुजन आघाडीची भूमिका आणि भाजपा आमदार प्रकाश आवाडे यांच्या भूमिकेवर यंदाचा निकाल अवलंबून असणार आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत Dhairyashil mane पुन्हा मैदान मारणार का यावेळी राजू शेट्टींची शिट्टी वाजणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी for the people न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.